नमस्कार. इरावती खूपच घाणेरडं कृत्य करत असते. स्वतःच्याच आईला तिने किडनॅप केलेलं असतं आणि तिला कुठेतरी दरीत दूर फेकून येत असते. त्याच वेळेला ती तिला एका गाडीतून नेत असते आणि नेमकी ती गाडी तिथे बंद पडलेली असते. तेव्हा रमाचं लक्ष त्या गाडीवरती जातं. रमा त्या गाडीजवळ येते आणि तिथे विचारायचा प्रयत्न करत असते, पण कोणीही दा गाडीचा दरवाजा उघडायला तयार नसतं. तेवढ्यात अक्षय बोलतो, काय झालंय रमा, अगं काय झालंय? तेव्हा लगेच रमा बोलते, अहो बघा ना, कोणीच गाडीचा दरवाजा उघडत नाही. तेव्हा लगेच अक्षयसुद्धा गाडीचा दरवाजा ठोठावतो. तेवढ्या ड्रायव्हरकडची खिडकी उघडली जाते आणि तो लगेच बोलतो, सर अहो गाडी जराशी बिघडली आहे, तुम्ही काळजी करू नका, थोड्याच वेळात दुरुस्त होईल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, ठीक आहे. त्यावेळेला रमा बोलते, नाही, काहीतरी गडबड आहे. अक्षय रमाला बोलतो, चल आपल्याला निघायला पाहिजे, खूप रात्र झाली आहे. पार्वती आजीचं तोंड मात्र मालविकाने चांगलंच दाबून ठेवलेलं असतं, तर इरावतीने स्वतःच्या तोंडाला झाकून घेतलेलं असतं. तर इकडे रमा अक्षयसोबत जात असते तेव्हा अक्षयला ती म्हणते, नाही अक्षय, अक्षय देवधर काहीतरी घोटाळा आहे, त्या गाडीमध्ये पार्वती आजी आहेत असा मला भास होतोय. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू डोक्यावर पडली असता का? त्या गाडीमध्ये पार्वती आजी कशी का असू शकते? त्यावेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, गप्प बस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी सांगतेय ना तुम्हाला, त्या गाडीमध्ये पार्वती आजी आहेत, तुम्ही प्लीज प्लीज लवकरात लवकर जा आणि त्यांना सोडवा, नक्कीच त्यांच्या जीवाला धोका आहे. तेवढ्यात मात्र मालविका इरावतीला म्हणते, इरावती मॅडम आपल्याला उतरायला पाहिजे. आणि त्या दोघी उतरत असतात. तेवढ्यात इरावती पार्वती आजीला म्हणते, हे बघ आई, जर का रमाला काहीही कळलं तर मात्र तुला मी सोडणार नाही. आणि ती लगेच तिथून पशार झालेली असतात. तेवढ्यात मात्र रमा त्या गाडीजवळ येते आणि त्या ड्रायव्हरला बोलते, दरवाजा उघड, पटकन दरवाजा उघड. तेवढ्यात मात्र पार्वती आजी आतून बोलते, रमा रमा. तेव्हा मात्र अक्षय घाबरतो आणि बोलतो, आजी. आणि अक्षयने लगेच दरवाजा गाडीचा खोललेला असतो. अक्षय लगेच पार्वती आजीला गाडी बाहेर काढतो आणि म्हणतो, अगं तुझा श्वास का कोंडतोय? तेव्हा लगेच ड्रायव्हर म्हणतो, अहो काही नाही, खरं सांगायचं तर त्यांचा श्वास कोंडत असेल, कारण मगापासून गाडी बंद होती ना, त्या गुदमरल्या असतील. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, तू कोण आहेस? तेवढ्यात तो म्हणतो, अहो काही नाही हो, आजी येत होत्या ना, त्यांना गाडी चालवता येत नव्हती, त्यांना थोडी चक्कर वाटत होती, म्हणून मी स्वतः म्हटलं की मी तुम्हाला पाहिजे तिथे सोडतो.
त्यांना विचारा ना हवं तर. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, हो अगदी बरोबर बोलतोय तो. आणि तो सुद्धा तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला लगेच पार्वती आजी बोलते, अक्षय अक्षय प्लीज मला लवकरात लवकर घरी घेऊन चल. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काळजी करू नकोस, चल आपण घरी जाऊया. आणि लगेच सगळेजण घरी जायला निघालेले असतात. रमाच्या मनात मात्र वेगवेगळे विचार येत असतात. ती स्वतःशीच म्हणत असते, नाही, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय जे मला माहिती नाहीये, पण मी मात्र शांत बसणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटल्यासारखं होईल, पण मी मात्र शांत नाही बसू शकत. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय इथल्या इथे ताणला गेला तर बरं होईल. मला हा विषय इथल्या इथे बंद करायचा आहे. तेवढ्यात मात्र पार्वती आजी घरात आल्यानंतर इरावती बोलते, आई आई अगं काय झालं तुला? त्यावेळेला लगेच रमा बोलते, काही नाही, खरं सांगायचं तर त्यांना थोडीशी धाप लागली, बाकी काही नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, आई चल मी तुला रूममध्ये सोडते, जरा आराम कर. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, रमा प्लीज तू येशील का माझ्यासोबत, तू मला जरा रूममध्ये सोड. तेव्हा रमा बोलते, हो आजी. तेव्हा मात्र इरावती बोलते, मी सोडते ना. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, मी सोडते, राहू देत, तुम्ही जरा शांत राहा आणि तुम्ही जर का जरा शांत राहिलात ना तर बरं होईल. आणि रमा लगेच पार्वती आजीचा हात धरते आणि तिला रूममध्ये घेऊन येते. रूममध्ये घेऊन आल्यानंतर पार्वती आजी म्हणते, रमा रमा दरवाजा लाव आणि दरवाजाला कडी लाव. तेव्हा रमा लगेच दरवाजाला कडी लावते. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी बोलते, Rama Rama thank you so much, अगं तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पण झालंय तरी काय? पार्वती आजी मला सांगाल का? तुम्ही खूप मोठ्या संकटात होतात हे मला कळतंय, पण तुम्ही जर का मला काही सांगितलं तर बरं होईल. प्लीज पार्वती आजी जे काही असेल ते मला सांगा. तेव्हा पार्वती आजी बोलते, अगं ती इरावती मला दूर कुठेतरी दरीत टाकणार होती. तेव्हा लगेच रमा बोलते, काय? इरावतीची एवढी हिंमत, ती तुम्हाला असं का करणार होती? तेव्हा मात्र पार्वती आजी घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळेला लगेच रमा बोलते, पार्वती आजी मग तुम्ही मगाशी का बोलला नाही? तुम्ही जर का बोलला असता तर यांच्यासुद्धा गोष्टी लक्षात आल्या असत्या. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, तुला कळतंय रमा, मी जर का अक्षयला सांगितलं तर अक्षय माझ्यावरती विश्वास ठेवेल आणि ती इरावती तर जीव घेईल, संपूर्ण मुकादम कुटुंब रस्त्यावर येईल. तेव्हा लगेच मोठ्यानी रमा बोलते, बस झाली तिची नाटकं, अहो किती दिवस तिला आपण सहन करायचं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला तिला आपल्याला पाठीशी घालायचं नाही, तर तिला चांगलाच धडा शिकवायचा आहे. प्लीज पार्वती आजी, तुम्ही माझी साथ द्या, आपण नक्कीच तिला धडा शिकवू. तेव्हा लगेच पार्वती म्हणते, अगं मी तुझ्या सोबत आहेच रमा, मी तुझ्या सोबत नाही अशातला भागच नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रमा, कितीही काही झालं तरी सुद्धा आपण शांतच राहिलेलं बरं, कारण या गोष्टीमध्ये जर का आपण नाही पडलं तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडलेली असते आणि मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र रमा खूपच चिडचिड करत असते. शेवटी रमा मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलेलंच आहे आणि या विषयावर मला वाद नको. तेव्हा लगेच पार्वती आजीचा रमा हात धरते आणि पार्वती आजीला बाहेर आणते आणि मोठ्याने बोलते, इरावती, इरावती, तुझा खेळ आता समाप्त. इरावती, तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही. एक नंबरची निर्लज्ज आहेस तू, निर्लज्ज. अगं अशी कशी काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, रमा तू काय बोलतेस कळतंय का? तू आत्याबद्दल बोलतेस, तिच्याबद्दल बोलताना जरा भान ठेवायचा. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही जरा गप्पच बसा, तुम्हाला तुमच्या आत्याचं कौतुक असेल, मला नाही. स्वतःच्या आईला मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या बाईला काय एवढा मान द्यायचा? अक्षय, तुम्हाला माहिती आहे का त्या गाडीतून पार्वती आजींना दरीमध्ये टाकण्याचा प्लॅन होता तुमच्या आत्याचा, विचारा. तेव्हा पार्वती आजी बोलते, हो अक्षय, अरे ही बाई निर्लज्ज आहे, निर्लज्ज, या बाईवरती तू विश्वास ठेवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय पार्वती आजीवरती विश्वास ठेवेल का आणि इरावतीला कायमचं जेलमध्ये पाठवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.